जेव्हा तुम्ही रिक्षावाल्याला त्याच्याच भाषेत Reply देता तेव्हा.
ए भाई, आपल्या पप्पाचा पण केस आणि दाढी करायचं आहे.
हा.
एज झालंय ना, जरा यायला जमणार नाही. तू जरा घरी येऊन करशील काय? नाही म्हणजे दुकान बंद झाल्यावर केलं तरी चालेल.
हो, पण कुठे यायचं आहे?
अरे इथेच दोन बिल्डिंग सोडून.
भाईंदरला यायचं असेल तर सांगा हो.
भाईंदरला का?
मी भाईंदरमध्ये राहतो ना, दुकान बंद करून भाईंदरला जावं लागतं.
अरे पण मी तर कांदिवलीला राहतो, दोन बिल्डिंग सोडून जवळ यायला काय प्रॉब्लेम आहे? ए भाई बोल.
नजदीक का भाडा नहीं लेता है, दूर का भाडा है तो बोल, वरना खिसक.
आला. हम्म. ये गे.
डिलिव्हरी चार्ज
ए बाई बाई बाई, डिलिव्हरी चार्जेस किती?
पन्नास.
अरे इथे तर पंचवीस लिहिले आहेत. ए डबल घेतो काय? ए भाई बोल ना.
पार्सल लेके आया ना, अभी रिटर्न एम्प्टी जाना पड़ेगा, हाफ रिटर्न भाड़ा.
मॅडम ते पोराला डबा. हे काय मॅडम, एक दोन तीन चार पाच, तीन पोरांच्या सीटवरती पाच पोरांना बसवताय. आणि हे काय इथे दोन दोन पोरं आणि इथे माझा पोरगा चिमटला. काय पोरांचं केअरिंग बिरिंग आहे की नाही?
एका बेंचवर तीन मुलं परवडत नाही हो. महागाई केवढी वाढली आहे.
अहो पण फी तर सगळ्यांकडून सेम टू सेम घेता ना मॅडम.
हो, पण आता मुलांना पण सवय झाली, त्यांना चालतं.
काय चालतं काय चालतं? कोणी इन्स्पेक्टर इन्स्पेक्शन करायला आला तर काय बोलाल? बोला ना.
कोई पकडने को आएगा तो उतार देंगे, बाद में फिर सीट भर देंगे.
हां
आणि काय रिक्षावाले भाऊ, आप करे तो केअरिंग और हम करे तो शेअरिंग.
बाई लाईट बिल.
चारशे रुपये.
ए भाई मीटर चेक कर, दोनशे तीस झाले आहेत. बेकायदेशीर पैसे देणार नाही आपण, मीटरप्रमाणेच आपण लाईट बिल भरणार. ए भाई बोल ना.
यहाँ पर मीटर से नहीं, ऐसे ही चलता है. डायरेक्ट भाड़ा भरना है तो भरो, वरना निकलो.
ए भाई एक जिरा मसाला सोडा दे.
नाही मिळणार.
नाही मिळणार म्हणजे?
दुकान बंद आहे, नाही मिळणार.
<laughs> लाईट चालू आहे, फॅन चालू आहे, नाही द्यायचं तर शटर खाली करून बस ना. ए भाई घसा कोरडा पडलाय, दे ना लवकर सोडा.
नाही मिळणार.
ए शानिया जरा पटेल असं कारण दे ना. बोल.
सोडा संपलाय, गॅस भरने जाना है.
गॅस
दादा, घाटकोपरीत जाणार का?
नाही, घाटकोपर ईस्ट जाणार ना.
तो जाओ ना.
हॅलो, काय मग कनेक्ट झाला ना हा व्हिडिओ तुम्हाला? आ असे अनेक रिक्षावाले तुम्हाला भेटले असणार आणि तुम्ही त्यांना असे Reply दिले असणार.
भेटले असणार, कन्फर्म असणार.
हा, आपण लगेच लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होऊ देत, त्या रिक्षावाल्या काकांपर्यंत सुद्धा पोहोचू देत, म्हणजे ते पुन्हा तुम्हाला कारणं देणार नाहीत ना.
येस, आणि ते
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली वाहिनी आहे आपली सोशल वाहिनी asova, लगेच सबस्क्राईब करा, खाली बटन आहे, लगेच क्लिक करा, फ्री आहे हो.
आपली सोशल वाहिनी फ्री आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय का, तर आपल्या आसोवाचं फेसबुक पेज आहे ते फॉलो करा, आपलं इन्स्टा पेज फॉलो करा, फॉलो सबस्क्राईब लक्षात ठेवा आणि असंच प्रेम करत राहा आसोवावर आणि बघत राहा आपली सोशल वाहिनी.
asova.
अरे प्रल्हाद, तू लेखक आहेस ना, मग हे काय ऍक्टिंगचं दुकान लावलंस आसोवामध्ये?
हा, अरे रिक्षा असली काय, लेखणी असली काय किंवा ऍक्टिंग असली काय, मीटर हा पडलाच पाहिजे.
तुम्ही बघत राहा asova आपली सोशल वाहिनी. बाय.